मनसेच्या दृष्टिकोनातून उद्या महत्त्वाचा मेळावा पार पडणार आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे पुढील मनसैनिकांना काय संदेश देतात हे उद्याच्या गुढीपाडवा मेळाव्यातून स्पष्ट होणार आहे. या मेळाव्याला अतिशय महत्त्व असणार आहे, कारण की आगामी मुंबई महानगरपालिका असो, पुणे महानगरपालिका तसे नाशिक तथा महाराष्ट्रातील ज्या महापालिकांच्या ज्या निवडणुका गेल्या काही वर्षांपासून लॉकडाऊनपासून थांबलेल्या आहे, ह्या निव निवडणुका या वर्षांमध्ये होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या उद्याला जो मेळावा होणार आहे या मेळाव्यात राज ठाकरे नेमकं काय संदेश मनसैनिकांना देतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे की काही या मेळाव्याच्या उद्देशाने जे बॅनर लावण्यात आले होते त्यामध्ये स्वर्गीय हिंदुत्व सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो लावण्यात आला होता. त्यामुळं कुठेतरी पुन्हा महाराष्ट्रामध्ये एक नवीन राजकीय राजकारण सुरू झालेलं आहे. कुठेतरी राज राज ठाकरे यांनी जो बॅनर वापरला त्याला उद्धव ठाकरे असो किंवा ठाकरे गटाचे जे नेते असो त्यांनी कुठेतरी विरोध दर्शवला होता. आणि विरोध दर्शवला होता म्हणजे उद्धव ठाकरे यांनी म्हटलं होतं की बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो लावल्याशिवाय कुणालाही पुढील आपलं राजकारण करता येत नाही, हे यावरून स्पष्ट होते. यानंतर मनसेकडून वेगवेगळ्या प्रतिक्रिया आल्या. मात्र उद्याला मनसे अध्यक्ष राज ठाकरे काय महत्त्वाचा संदेश देणार हे अतिशय महत्त्वाचं असणार आहे, कारण की ज्या प्रकारे लोक विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेचा एकही उमेदवार निवडून आलेला नाही आहे, त्या पार्श्व त्या त्या पार्श्वभूमीवर आता महानगरपालिकेसाठी कार्यकर्त्यांनी कशा प्रकारे सज्ज राहावं याकरिता राज ठाकरे काय संदेश देतात हे देखील अतिशय महत्त्वाचं असणार आहे. परंतु ज्या प्रकारे गेल्या काही दिवसांपासून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा उद्याला भव्य दिव्य असा मेळावा याच शिवाजी पार्क मैदानात पार पडणार आहे आणि सध्या या मेळाव्याची मोठ्या प्रमाणात तयारी सुरू करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात असं भव्य असं स्टेज देखील या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. त्या स्टेजचं अंतिम स्वरूपात काम सुरू आहे आणि या स्टेजवर जे बॅनर जे लिहिण्यात आलेले आहे त्यामध्ये लिहिलेलं आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना गुढीपाडवा मेळावा दोन हजार पंचवीस आणि दुसरीकडं मोठ्या अक्षरात लिहिलेलं आहे मी महाराष्ट्र आणि महाराष्ट्र माझा. हे कुठेतरी एक जे ब्रीद वाक्य आहे हे कुठेतरी राज ठाकरे यांचं पुढील जे दोन हजार पंचवीसमध्ये पक्ष कशा प्रकारे वाटचाल करणार आहे आणि काय प्रमुख मुद्द्यांवर समोर जनतेमध्ये जाणार आहे हे कुठेतरी दर्शवून देणार आहे. कारण की ज्या प्रकारात मनसे मनसे अध्यक्ष यांनी वारंवार ज्या प्रकारे राज्य सरकार असो राज्य सरकारला वे वेगवेगळे टीका केली होती, वेगवेगळ्या यावर समर्थन देखील केलं होतं, मात्र कुठेतरी आता अशा प्रकारे हे जे मेळावा होणार आहे या मेळाव्यामध्ये नेमकं राज ठाकरे कोणकोणते मुद्दे समोर मांडणार आहे, कोणकोणत्या मुद्द्यांसंदर्भात मनसैनिकांना मार्गदर्शन करणार आहे हे देखील महत्त्वाचं असणार आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या प्रकारे बाळासाहेब ठाकरे यांच्या फोटोवरून ज्या प्रकारे वेगवेगळे जे टीका मनसेवर करण्यात येत आहे येत आहे, त्यावर काय राज ठाकरे भाष्य करतात हे देखील महत्त्वाचं असणार आहे. कारण की राज ठाकरे यांनी मनसे ज्यावेळेस वेगळी झाली त्यावेळेस कुठेतरी मनसे बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो लावण्यात लावला होता, त्यावेळेस बाळासाहेब ठाकरे यांनीच त्यांना विरोध केला होता. मात्र त्यानंतर आता पुन्हा मनसेच्या बॅनरवर बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो झळकत असल्याने आता या टीकेला आणि या वक्तव्य या लोकांच्या वक्तव्याला राज ठाकरे कशा प्रकारे आपलं प्रतिउत्तर देतात हे देखील महत्त्वाचं असणार आहे. आणि महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून राज ठाकरे हे काय संदेश देतात हे अतिशय महत्त्वाचं असणार आहे. कारण की राज ठाकरे यांच्या या मेळाव्याला मोठ्या प्रमाणात मनसैनिक महाराष्ट्राच्या विविध कोनाकोपऱ्यातून येत असतात. त्याच दृष्टिकोनातून ह्या संपूर्ण शिवाजी पार्क मैदानामध्ये व्यवस्था करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात खुर्च्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि मनसैनिक याच दृष्टी ह्याच जी दिवस आहे गुढीपाडवाचा हे ह्याची वाट बघत असतात. कारण की याच दिवशी पुढील पक्षाचं काय ध्येय धोरण असणार आहे हे राज ठाकरे हे ठरवत असतात आणि हे मनसेने मनसैनिकांना देखील सांगत असतात. मात्र या मेळाव्याचं आणखी एक वैशिष्ट्य असं आहे की या मेळाव्यामधून राज ठाकरे निवडणुकीचा का सांगणार संदर्भात बोलणार आहे. मात्र सध्या राज्य सरकारच्या कामकाजावर देखील काय भाष्य करते का करणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण की ज्या प्रकारे राज ठाकरे हे वारंवार देवेंद्र फडणवीस असो, एकनाथ शिंदे असो यांच्या यांच्या भेटीगाठी राज ठाकरे हे सर्व नेते घेत असतात. मात्र कुठेतरी पुन्हा ह्या सर्व गोष्टीमध्ये पुढील जे नियोजन आहे हे पक्षाचं हे कसं असणार आहे आणि काय असणार आहे हे देखील महत्त्वाचं असणार आहे. आणि आपल्या सर्व ह्या गोष्टीमधून राज ठाकरे आता काय संदेश देणार, काय इशारा देणार हे देखील महत्त्वाचं असणार आहे. आणि ह्या सर्व गोष्टीमध्ये राज ठाकरे आपली भूमिका काय मांडणार, त्यानंतर जे पदाधिकारी आहे आणि त्यानंतर कार्यकर्ते हे कशा प्रकारे जनतेमध्ये राज ठाकरेंनी मांडलेले मुद्दे जनतेमध्ये घेऊन जातात हे देखील महत्त्वाचं असणार आहे. सर्व जे स्टेज आहे आणि सर्व जे आता सध्या तरी जी तयारी आहे हे संपूर्ण जवळपास आता पूर्ण झालेली आहे. आणि राज ठाकरे आता उद्याला काय नेमकं मार्गदर्शन करणार हे देखील आता महत्त्वाचं असणार आहे. एकंदरीत आता राज ठाकरे नेमकं काय भाष्य करणार हे अतिशय महत्त्वाचं असणार आहे. ज्या प्रकारे वारंवार राज ठाकरे यांच्यावर टीका असो किंवा इतर पक्षासंदर्भात जे टीका असो आणि विधानसभेमध्ये जे ज्याप्रमाणे यश राज ठाकरे यांना हवं होतं तसं यश मिळालं नसल्यामुळं कुठेतरी राज ठाकरे आता नवीन चैतन्य कार्यकर्ता निर्माण करण्यासाठी उद्याला जो मेळावा होणार आहे त्यामधून काय मार्गदर्शन करणार याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. सिविक मिररसाठी संतोष मोरे, मुंबई.